गेली 5 वर्षांपासून संगमनेर तालुक्यातील देवगड या ठिकाणी खंडोबा यात्रेचं औचित्य साधून भव्य अश्वप्रदर्शन, अश्वस्पर्धा आणि अश्वबाजारचं आयोजन दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सर्व अश्वपालक आणि अश्वप्रेमी करत असतात. याही वर्षी 19 फेब्रुवारी 2019 रोजी हे भव्य पशुपक्षी, भव्य अश्वप्रदर्शन आणि बाजाराची जय्यत तयारी सुरू झाली आहे. संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामधून अश्व आणि अश्वपालक देवगड या ठिकाणी दाखल झालेत. संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आणि संगमनेर अश्वप्रेमी संघटनेनं आलेल्या अश्व आणि पालकांसाठी निवास, भोजन, चारा, पाणी अशी जय्यत तयारी केली आहे. यावर्षी अकोला जिल्ह्यातून प्रथमच एक अश्वप्रेमी आपल्या अश्वाला घेऊन या ठिकाणी आलाय.
आमचं गाव आहे उमरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. माझं नाव आहे पंजाबराव तायडे. आम्ही इथं स्पर्धेसाठी आलो आहे. इथं पहिलंच वर्ष सुरू आहे.
पहिलंच वर्ष.
हां, याच्या अगोदर आम्ही इकडे आलो नाही, तिकडे गावातच.
याच्या अगोदर कुठं कुठं कोणतं किती घोडे आणले तुम्ही?
आम्ही दोन आणले. हा राकेट, याचं नाव राकेट आहे आणि तिचं कोमल आहे, ते वाईट आहे.
काय दोन्ही घोड्यांचे काय वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणलं म्हणजे हा राकेट आहे, हा नाचकाम करतो आणि दौड पण चालते आणि कोमल उभी दोन पायावर राहते आणि तिचं नाचकाम आहे, दर्शन घेते.
एवढ्या वर्षापासून घोड्याचं हे करता, तर घोड्याविषयी काय सांगाल?
घोड्याविषयी सांगायचं मतलब असं आहे की विशेष म्हणलं म्हणजे घोड्यासारखं असं जनावर कोणतंच नाही, इमानदार आहे आणि जो माणूस पालनपोषण करते त्याला कधी धोका देत नाही. एक विषय आहे. हा जो राकेट आहे आमच्या घरी तो आज 6 वर्षापासून आहे. बचपना गेला त्याचा, आमच्या घरी इथं 6 वर्षापासून आहे. कधी लहान लेकराले, बाई माणसाले कधीही लात मारू शकत नाही, चावत नाही.
तर अश्वप्रेमी संघटनेचे सदस्य रफिक फिटर यांनी या प्रदर्शन आणि बाजाराविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आज आपण आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील देवगड या ठिकाणी. या ठिकाणी खंडोबाची यात्रा असते आणि या यात्रेनिमित्त संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ तसेच अश्वप्रेमी असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून पशु पक्षी प्रदर्शन तसेच अश्वप्रदर्शन आणि अश्व बाजार या ठिकाणी भरत असतो. आणि या अश्वप्रदर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरूनही अनेक अश्व या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या स्पर्धेचं जे आयोजन केले जातं त्या आयोजनामध्ये रफिक फिटर यांचा एक महत्त्वाचा सहभाग असतो. त्यांच्याकडूनच आज आपण जाणून घेऊया की या अश्वप्रदर्शनाचं नियोजन कसं आहे ते. साहेब नमस्कार.
नमस्कार.
नेमकी कसं या अश्वप्रदर्शनाचं नियोजन आहे?
हे आम्ही गेल्या 5 वर्षापासून करत आलो, कारण संगमनेरमध्ये आम्हाला वाटत होतं की बाहेरच्या राज्यात बाजार भरायचे. आम्हाला असं वाटलं की आमच्या बी राज्यात, आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये तो बाजार भरला गेला पाहिजे आणि खंडोबाच्या कृपेने तो बाजार सक्सेस झाला आमच्या इथं संगमनेरमध्ये आणि रणजित दादांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलं.
गेल्या 5 वर्षापासून हा अश्व बाजार, अश्व प्रदर्शन या ठिकाणी भरतंय, तर कसा रिस्पॉन्स संपूर्ण याच्यातनं मिळतोय आपल्याला?
हो. नाही, आम्हाला कमीत कमी महाराष्ट्रातून चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि बाहेर राज्यातून सुद्धा अतिसुंदर घोडे येतात आमच्याकडे प्रदर्शनासाठी आणि नेत्रसुख पण चांगलं मिळतं आम्हाला त्याच्यामध्ये.
साधारणतः किती अश्व या प्रदर्शनात सहभागी होतात?
तर आत्ता तर फार कमी आहे, पण सकाळपर्यंत कमीत कमी अंदाजे 100 ते 150 जनावरं येतीलच. झाले.
असोसिएशनचे तुम्ही महत्त्वाचे सदस्य आहात. नेमकी असोसिएशनने गेल्या 5 वर्षात या अश्व बाजाराव्यतिरिक्त अजून काय काय उपक्रम राबवलेत?
उपक्रम आता बैलांचा शो भरवला आहे, त्याच्यानंतर काही डॉग येतात, काही शिळी येतात, काही बकरं येतात, भरपूर काही वाढत चाललं आता नवीन नवीन. आणि नाचकामाचा शो हा फार मोठ्यात मोठा भरवतो आम्ही आणि बाहेर राज्यात आमचं पाहूनसुद्धा बाहेर राज्यात भरपूर व्हायला लागलं आता.
अच्छा, काय बक्षिसं ठेवलेली त्या?
आता 31,000, 21,000, 11,000, 51,000 म्हणजे असे भरपूर आम्ही ठेवलेले बक्षीस आता. आणि पुढच्या वर्षी आम्ही शोच्या घोड्यांना जास्तीत जास्त देणार आहे आता असं.
ओके, धन्यवाद. आपण या ठिकाणी बघितलं आहे की गेल्या 5 वर्षापासून हे अश्वप्रदर्शन, अश्व बाजार या ठिकाणी भरतोय आणि दरवर्षी या अश्वप्रदर्शन, अश्व बाजारला अतिशय उत्तम आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. दूध संघाचे चेअरमन माननीय रणजितसिंह देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण जे काही अश्वप्रदर्शन, पशुपक्षी बाजार आहे हा या ठिकाणी भरला जातो आणि त्याला प्रतिसादही अतिशय पूर्ण देशातून या ठिकाणी घोडे येतात. ही अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे आणि हे नुसतं प्रदर्शनच नाही तर घोड्यांचा बाजारही या ठिकाणी आता सुरू झालेला आहे आणि दिवसेंदिवस या प्रदर्शनाचा वाढता प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. C news मराठीसाठी बाळासाहेब गडाखसह गोरक्षनाथ मदने, संगमनेर.
अश्वच नाही तर बैल, गाय, शेळी आदी पशुपक्षी देखील या प्रदर्शन आणि बाजारामध्ये सहभागी झालेत.
किती बैल आणले तुम्ही?
4 बैली.
4 बैल. ते काय प्रदर्शनाला आणले की विक्रीसाठी आणले?
विक्रीसाठी, प्रदर्शनासाठी.
विक्रीचं काय कारण, दुष्काळामुळं का काय?
आणि दुष्काळ आहेच आहे ना तसं मग.
काय आहे नेमकी?
नेमकं चारच नाही आम्हाला, म्हणून विकायची ना.
अश्वप्रदर्शनामुळे देवगडची खंडोबाची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आली आहे. मंगळवारी या ठिकाणी घोड्यांच्या विविध स्पर्धा होणार असून शेवटचे बक्षीस 31,000 रुपयांचे ठेवण्यात आलंय. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, फलटणचे नगराध्यक्ष रामराजे निंबाळकर, अश्वप्रदर्शनाचे आयोजक रणजितसिंह देशमुख, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, सदस्य तसेच स्थानिक नागरिक, युवक यांची उपस्थिती या प्रदर्शनामध्ये राहणार आहे. Bureau report, C news Marathi, Sangamner.